नमस्कार. ईश्वरी आणि अर्णवच्या हस्ते पूजा संपन्न झालेली असते. लावण्याचा मात्र चांगलाच पचका झालेला असतो. देवी आईच्या मनात जे असतं तेच शेवटी झालेलं असतं आणि अंजली त्यामुळे खूपच खुश असते. अंजली स्वतःशीच बोलते, आजी तू कितीही काहीही प्रयत्न कर, पण शेवटी तिच्या मनात आहे तेच होणार. आजी तुला जरी पत्रिका जुळल्यामुळे लावण्य या घरची सून हवी असेल तरीसुद्धा माझी मनापासून इच्छा आहे की माझ्या अर्णवची बायको, माझ्या चिंटूची बायको ईश्वरीच व्हावी. कारण ईश्वरीच त्याला समजू शकते, त्याला नीट समजून त्याच्याशी त्याच्या इच्छेने बोलू शकते. पण लावण्या या घराला सांभाळण्यासाठी अजिबात योग्य नाही. तेव्हा मात्र ती खूपच खुश असते. आणि इकडे मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की सगळेजण घरी आलेले असतात. त्यावेळेला लावण्या खूपच रागा रागात तावा तावा तिच्या बेडरूममध्ये जाते. त्यावेळेला आजी अर्णवला बोलते, अर्णव अरे काय झालं, सगळं नीट झालं ना, पूजा व्यवस्थित झाली ना? त्यावेळेला अर्णव बोलतो, हो आजी, पूजा अगदी व्यवस्थित झाली, तुला काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला लगेच आजी बोलते, काय गं अंजली, पूजा व्यवस्थित संपन्न पार पडली ना? तेव्हा लगेच आजीला अंजली बोलते, हो, पण जिच्या हस्ते व्हायला पाहिजे होती तिच्या हस्ते झालीच नाही. तेव्हा आजी बोलते, म्हणजे म्हणजे तुझं काय म्हणणं आहे अंजली, जे काही आहे ते स्पष्टपणे बोल बघू. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, माझं म्हणणं स्पष्टच सांगते, स्पष्टच सांगायचं झालं तर हेच आहे माझं म्हणणं की खरोखर जिच्या हस्ते पूजा व्हायला पाहिजे होती तिच्या हस्ते झालीच नाही, उलट ईश्वरी आणि अर्णवच्या हस्ते पूजा झाली. तेव्हा आजी बोलते, देवी आई काय संकेत आहे तुझा, नक्की तुझ्या मनात तरी काय आहे ते तरी मला सांग. तेव्हा अंजली बोलते, आजी देवी आईच्या मनात सुद्धा अर्णव आणि ईश्वरीचंच लग्न व्हावं अशीच मनापासून इच्छा आहे. आणि देवी आईचंच काय गं, माझ्यासुद्धा मनात माझ्या चिंटूचं लग्न ईश्वरीशीच व्हावं असंच वाटतं. हे ऐकून मात्र आजी बोलते, म्हणजे म्हणजे तुझं काय म्हणणं आहे, तुला माझं बोलणं अजिबात पटतच नाही का? मी मुद्दामून खोटेपणा करते का? अंजली अगं मला सुद्धा ईश्वरीसाठी आपला चिंटूच योग्य वाटत होता, मला तर तोच त्याच्याशीच आपल्या ईश्वरीचं लग्न लावून द्यायचं होतं. पण कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता इच्छाच राहिली नाही गं कोणत्याच गोष्टीची. खरं सांगायचं तर मला आता असं वाटायला लागलंय की संपलं सर्व. तेव्हा मात्र आजी खूपच चिडचिड करत असते आणि आजी मोठ्याने बोलते, अगं अंजली जे काही झालं ते चुकीचं झालं. त्यावेळेला आजीला ईश्वरी बोलते, आजी मला माफ करा, माझं चुकलं, मीच तिथे पुढे पुढे करायला नको होतं. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीनंतर समजूनच चुकलंय की काही झालं तरीसुद्धा मी पुढे पुढेच करते. त्यावेळेला अंजली बोलते, एक मिनिट ईश्वरी, तू स्वतःला दोष देऊ नकोस, कारण तू काहीच केलेलं नाही आहेस. तू जे काही केलंस ना ते योग्यच केलंस आणि याची मला खात्री आहे. ईश्वरी, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा जे घडायचं ते घडतंच. आणि तुला किती वेळा सांगायचं ग, स्वतःला दोष देण्यापेक्षा आपलं कशातही चुकत नाही याच्यावरती ठाम राहावं आणि तू प्लीज या गोष्टीवरती ठाम राहायला शिक. तेव्हा मात्र आजी बोलते, अंजली अगं काय होऊन बसलंय कळतंय का तुला? अगं तू विचार का करत नाहीयेस? तेव्हा लगेच अंजली बोलते, आजी मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आणि खरं सांगू का आजी, मला आता या गोष्टी सगळ्या विसरायच्या आहेत. प्लीज हे सर्व तू आत्ताच्या आता थांबव आजी. तेव्हा लगेच आजी बोलते, तुला वाटतंय तेवढं सोपं नाही, तू असा विचार का करतेस देव जाणे, पण मी एकच सांगेन, मी जो विचार करते ना तो योग्यच करते. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र आजीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आजी मोठ्याने बोलते, नक्की काय चालू आहे तेच मला कळत नाही. आता जे काही चालू आहे ते खूप विचित्र आहे एवढं मात्र नक्की. तेव्हा लगेच आजी तिच्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा लगेच अंजली अर्णवजवळ येते आणि अर्णवला बोलते, चिंटू खरं खरं सांग, तुला कोण आवडतं? चिंटू आता जर का बोलला नाहीस ना तर कधीच आयुष्यात बोलू शकणार नाहीस. आजीची इच्छा आहे म्हणून लावण्याशी लग्न करायची गरज नाही. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, आजीची इच्छा आहे म्हणून नाही ग, तुझी इच्छा आहे म्हणून मी लावण्याशी लग्न करायला तयार झालोय. ताई मला राजेश जिजूंनी सांगितलं की तुझ्याशी ते बोलले आणि त्यांनीच सांगितलं की तुला लावण्याच या घरची सून पाहिजे. तेव्हा लगेच लावण्या बोलते, छे रे, मी असं का सांगेन? अरे तू जरा तरी विचार कर, माझ्या मनात असं काय येईल? माझ्या मनात फक्त आणि फक्त माझ्या चिंटूसाठी ईश्वरीच असू शकते, बाकी कोणी नाही. तू प्लीज असा विचारसुद्धा करू नकोस हा. तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, म्हणजे ताई जिजू माझ्याशी खोटं बोलले? तेव्हा लगेच अंजली बोलते, हे बघ असं काही नाही, कदाचित तुझ्या जिजूंना खूप मोठा गैरसमज झाला असेल, कदाचित तुझे जिजू खूपच एकदम गैरसमजत असतील, प्लीज समजून घे. तेव्हा लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, नाही ग, ते एवढ्या ठामपणे बोलत होते की माझी खात्रीच पटली.
खरं सांगायचं तर आता तर माझा विश्वासच बसलाय की ताई जिजू खोटं बोलतात. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, नक्की काय चाललंय? हे असं का वागले असतील? यांचा गैरसमज झालाय का? यांच्याशी मला बोलावं लागेल. हे जे काही वागले ते चुकीचं वागले आणि त्यासाठी मी यांना कधीच माफ करणार नाही. मला मुळात यांचं हे वागणं पटलेलं असं का वागले यांच्याशी बोलावं लागेल. आणि म्हणूनच ती खूपच अस्वस्थ असते. इकडे अर्णवसुद्धा विचार करत असतो आणि अर्णव म्हणत असतो, कुठेतरी काहीतरी चुकतंय. ताईला जरी जिजूंचं वागणं पटत असेल तरीसुद्धा मला त्यांचं वागणं अजिबात पटलेलं नाही.
आणि मी त्यांना या गोष्टीबाबतीत जाब विचारणारच. ते जे काही वागलेत ना त्याच्या बाबतीत जाब विचारल्याशिवाय मी राहणारच नाही.
आणि मला तरी आता असंच वाटतं की जाब विचारल्याशिवाय माझ्याकडे पर्यायच नाही. मी आता जर का शांत बसले तर सगळंच संपून जाईल आणि मला शांत बसून चालणार नाही म्हणजे नाही. मला आता नीट विचार करावाच लागेल, पण काय करू तेच मला कळत नाही आहे. खरं तर आता सगळ्याच गोष्टी संपल्यात. कसं काय सामोरं जावं तेच मला कळत नाही. पण मी शांतसुद्धा बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव खूप विचार करून लगेच मोठ्याने बोलतो, आता काहीही झालं तरीसुद्धा मला जिजूंशी बोलावं लागेल आणि जोपर्यंत जिजू माझ्या प्रश्नाचं उत्तर देत नाही तोपर्यंत मी त्यांना माफ करणार नाही. जिजू तिथून घाबरून का पळाले या गोष्टीचं सुद्धा मला उत्तर पाहिजे आणि जोपर्यंत ते उत्तर भेटत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव सत्य शोधून काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.